नमस्कार, आपण पाहता एम जी न्यूज महाराष्ट्र. मी आलेले आहे उदगीर या ठिकाणी. तर उदगीर या ठिकाणी आलेले आहे अ, माननीय रुपेंद्र चव्हाण साहेब नगरसेवक यांच्या आपण निवासस्थानी आलेले आहेत. रुपेंद्र चव्हाण साहेब जे आहे ना, एक ऐतिहासिक आणि सामाजिक असे महान कार्य केलेले आहे त्यांनी. जवळपास या या क्षेत्रामध्ये पंचवीस वर्षापासून अ, या क्षेत्रामध्ये आहेत, समाज प्रबोधनाचं काम करतात. जनतेचे सेवक, जनतेचा आधारस्तंभ आणि कार्यसम्राट आणि समाजरत्न असे यांच्या हातून कार्य घडलेले आहे आणि खूप लोकांच्या सुखादुःखामध्ये धावून येणारे असे एक मेव म्हणजे रुपेंद्र चव्हाण साहेब अ, यांच्याशी आपण अ, दोन गोष्टी बोलणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव रुपेंद्र अर्जुनराव चव्हाण, राहणार अण्णाभाऊ साठेनगर, गिल्ला गल्ली या ठिकाणी मी राहतो.
अ, सर, तुम्ही तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय?
माझं शिक्षण अ, माझं पी जी झालेलं आहे. M A Marathi, B Ed आणि बी एड एज्युकेशन माझं झालेलं आहे.
बरं सर, एवढं उच्च शिक्षण तुम्ही घेतले, एम ए बी एड झाली आणि एवढं शिक्षण अ, घेऊन आणि तुम्ही अ, राजकारणामध्ये कसं काय वळले? आणि राजकारण येण्यापूर्वी तुम्हाला असं वाटलं नाही की एवढाच उच्च शिक्षण घेतल्यानंतर एम ए बी एड झाले ते शिक्षक व्हावं किंवा बिझनेसमॅन व्हावं किंवा कुठे सर्व्हिस करावं, असं काय वाटलं नाही तुम्हाला? राजकारणामध्येच काय यावं असं वाटलं?
ते बरोबर आहे, कारण आता तुम्ही जो प्रश्न विचारला तर खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर मी राजकीय जीवनाची सुरुवात दोन हजार सालापासून केली आणि त्यावेळेला मी डी एडला होतो. डी एड डी एड माझं नुकतंच असं कंप्लीट झालं होतं. त्यावेळेला यावेळेला उदगीर न नगरीमध्ये माननीय आमदार, माजी माजी आमदार गोविंद अण्णा केंद्रे हे त्यावेळेला आमदार होते.
नाही, बरं, नाही, मला मला म्हणायचं की म्हणजे अ, तिकडं सर्व्हिस न करता ह्या क्षेत्रात येण्याचं कारण काय? राजकारणामध्ये का असं यावं वाटलं तुम्हाला? काय इच्छा होती काय?
अगदी बरोबर आहे, कारण पाहिलं आम्ही की राजकीय क्षेत्रामध्ये फार शिकलेली माणसं कमी येतात आणि कुठेतरी समाजाला गरज आहे की सुशिक्षित माणसाने त्यामध्ये यावं आणि त्यांच्याकडनं एक चांगलं विधायक काम घडावं असं वाटलं आणि त्या दृष्टिकोनातूनच आम्ही सुरुवात केली.
बरोबर, तुम्ही इकडे जॉब न करता की तुम्ही समाज प्रबोधनाचं असं काम करावं आणि चांगले कोणाच्या सुखादुखामध्ये धावून यावं. जर तुम्ही जर जॉब केले असले तर मी अ, समाज प्रबोधनाचं काम करायला आलं नसतं, मग जॉबमध्ये तुम्ही अडकून राहिले असते. बरोबर आहे ना? बरं सर, आता हे राजकारणामध्ये किती वर्षापासून आले?
आता तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की मला जॉब आहे.
बरोबर.
मी प्राथमिकला शिक्षक आहे.
असं.
आणि माझी बावीस वर्ष नोकरी झालेली आहे आणि नोकरीसोबतच मी साम सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आणि राजकीय क्षेत्रामध्येही काम करतो.
हां. बरं सर, आता हे तुम्ही बावीस वर्षे जॉब केलं, सर्व्हिस केलं, मग तिकडं जॉब करत करत इकडं कसं वेळ ॲडजस्ट करत होता तुम्ही? जॉबला ॲडजस्ट करणं, नंतर इकडे फॅमिलीला ॲडजस्ट करणं आणि समाज प्रबोधनाचं काम करणं, हे कसं टायमिंग मॅच करत केले तुम्ही?
समाज प्रबोधनाचं काम करत असताना त्याला वेळेचे हे नसतं आणि समाज प्रबोधनाचं काम म्हणजे हाती घेतलेला एक वसा असतो. या उदगीर शहरामध्ये जे सामान्य लोक आहेत त्यांची जे काम का कामं असतात ती साधी साधी कामं असतात. मग त्यांना काही बऱ्याच लोकांना रहिवासी नसतं, इन्कम मिळत नाही, कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही, तर हे सर्व ऑनलाईनची कामं असतात. त्या लोकांच्या जवळ जाऊन त्यांना लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या घेऊन शाळेच्या व्यतिरिक्त वेळामध्ये हे कामं करत असतो मी. आणि ती कामं करत असताना सामान्य जनतेचं काम करत असताना मला एक समाधान वाटतं, कारण आज वयोवृद्ध लोक फार आहेत आणि या वयोवृद्ध लोकांना या काही सुविधा मिळत नाही आणि त्या सुविधा कशा प्राप्त करून देता येईल यासाठी मी काम करतो. मग त्यामध्ये श्रावणबाळ योजना आहे, संजय गांधी योजना आहे, याच्या माध्यमातून पासष्ट वर्षे ज्यांची झालेली आहे आणि त्यांना डी आर डीमध्ये त्यांची नावं आहेत किंवा त्यांना एखादं मूल आहे आणि तेही त्यांना त्यांच्याकडे लक्ष देत नाही, अशा लोकांना पासष्ट वर्षाची पगारी करून दिल्या. जे विधवा महिला आहेत तर त्या विधवा महिलांना पगारी करून दिल्या. अपंग जे व्यक्ती आहेत तर त्या अपंगांसाठी आपण काम केलं आणि त्यांना पगारी करून दिली. आणि त्यामुळं हे शाळेच्या व्यतिरिक्त काम आहे आणि त्याला वेळेचं भान वेळ वेळ लागत नाही, त्यामुळे ह्या शाळेच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये मी हे कामं करत असतो.
बरोबर. अं, खूप छान सर. आता तुम्ही पंचवीस वर्षापासून जे आहे ना भारतीय जनता पक्षाचे तुम्ही कार्यकर्ते होते, बरोबर? हे कार्य करत करत आधी तुम्ही आता आता या आता निवडणुका ते जाहीर झाले आहेत, बरोबर? आता नगरपंचायत आणि नगर परिषदेची निवडणूक झाली, आता तुम्ही या वर्षी काय थांबणार आहेत का?
हा आता हा प्रश्न खरंच चांगला आहे, कारण आपण पाहिलं की राजकीय क्षेत्रामध्ये शिक्षकांना थांबण्यासाठी संधी नसते, परंतु मी एक शा ह्याच्यावर संस्थेवर शिक्षक असल्यामुळे आम्हाला ती परवानगी असते आणि त्यामुळे राजकीय जीवनामध्ये आम्हाला थांबता येतं आणि निवडणुका लढता येतात. यापूर्वी मी दोन हजार अकरामध्ये स्वतः निवडणूक लढवलेली आहे आणि त्यामध्ये माझा थोड्याशा मताने पराभव झाला.
आणि त्यावेळेला एस सी सर्वसाधारण अशा पद्धतीने आरक्षण सुटलेलं होतं प्रभागामध्ये.
हम्म.
त्यानंतर दोन हजार सोळा साली एस सी महिला अशा प्रभागाचं आरक्षण सुटलं आणि त्यामध्ये माझ्या कामाची शैली पाहून लोकांनी मला सांगितलं की साहेब, एस सी महिला सुट सुटलेला आहे, तुमच्या मातोश्री जे आहेत तर त्यांना आपण थांबवावं.
बरं.
आणि त्यामुळं लोकांच्या आग्रहास्तव, सामान्य जनतेच्या आग्रहास्तव मी माझ्या मातोश्रींना राजकारणामध्ये थांब थांबायला थांबण्यासाठी जे त्यावेळचे नाग नागनाथअण्णा निळवदे जिल्हाध्यक्ष होते त्यांच्याकडे मागणी केली. गोविंदांना केंद्रे असतील, संभाजीराव पाटील असतील, त्यावेळेला तत्कालीन आमदार सुधाकर भालेरावजी होते, त्यांना त्यांनाही विनंती केली आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या कामाची पावती म्हणून त्यांनी माझ्या मातोश्रीला भारतीय जनता पार्टीचं उमेदवारी दिली आणि त्यामुळे मी लढू शकलो.
असं थोडासा पाठीमागे जाऊया आपण आता. आता तुम्ही पी जी पर्यंत पोस्ट ग्रॅज्युएट पण शिक्षण घेतले, पण ते शिक्षण घेतात त्यावेळेस तुम्हाला काय त्रास झाला का? इथपर्यंत तुम्ही उच्च शिक्षण घेतले, तुम्हाला त्रास सहन करावा लागला काय, कोणाचा त्रास वगैरे काय झाला का असं काय?
अनेक वेळा ही कामं करत असताना, शिक्षण घेत असताना त्रास तर होतो, कारण राजकीय जीवनामध्ये काम करायचं आणि त्यातून वेळ काढायचा, अभ्यास करायचा आणि मग हे अभ्यासामध्येही वेळ जायचा आणि राज राजकारणामध्ये, समाज सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा. आणि काम करत असताना अनेक अडचणी जरी असल्या आल्या असल्या तरी त्याच्यावर मात करत अभ्यासाला वेळ दिला दोन तास दिवसातून आणि माझं पी जीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं.
बरं सर, आता हे ना, तुम्ही आता नगरसेवक जे निवडले, आता हे के- केव्हापासून अं, पहिले होते का नगरसेवक? तुम्ही के- किती वर्षापासून नगरसेवकापासून निवडून आले? पहिले निवडून आले का पहिले नगर क्षेत्रामध्ये कि- किती वर्ष उभा टाकले तुम्ही?
यापूर्वी दोन हजार अकराला मी थांबलो होतो म्हणून सांगितलं होतं स्वतः, आणि त्यानंतर महिला आरक्षण सुटलं दोन हजार सोळाला, तर त्यामध्ये आई निवडून आल्या आणि भारतीय जनता पार्टीने विश्वास ठेवला आणि सभापती पद दिलं.
हम्म. बरं.
महिला व बालकल्याण सभापती म्हणून आईला काम करण्याची संधी मिळाली आणि आईच्या आमच्या माध्यमातून माननीय सुशीलाबाई अर्जुनराव चव्हाण यांच्या माध्यमातून त्यांनी या उदगीर शहरामध्ये आशा वर्कर अडतीस आशा वर्करांची नियुक्ती केली. आजही त्या तागायत या या ठिकाणी काम करतायत. कारण भार नगरपालिका स्थापनेपासून एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आशा वर्करची भरती झालेली नव्हती आणि संधीचं सोनं म्हणून आईने आमच्या त्या पद्धतीने काम केले आणि अडतीस आशा वर्करांना काम करण्याची संधी दिली.
मग आता तुम्ही राजकारणामध्ये आले, बरोबर आहे. तर राजकारणामध्ये बरेच विरोधी पक्ष असतात, विरोधी पक्ष वगैरे असतात, काही टीका करतात. काय तुम्हाला राजकारणामध्ये प्रवेश करताना काही त्रास झाला काय लोकांचा, जनतेचा, कोणाचा का राजकारणी लोकांचा काय त्रास झाला काय? याचे संघर्ष करावं लागलं? तुम्ही इथपर्यंत आले, पंचवीस वर्ष क्षेत्रामध्ये काम केले, तुम्हाला त्रास काय झाला काय क्षेत्रामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना?
हा, आता हा खरंच चांगला प्रश्न आहे. कारण राजकारणामध्ये पहिली पिढी ज्या वेळेला येते त्यावेळेला राजकार राजकारणामध्ये त्रास हा होतच असतो. कारण आपल्या पाठीमागं कोणी नसतं. जी जी सुरुवात करायची असते तर ती आपल्यालाच करायची असते आणि हे करत असताना कुठून सुरुवात करावी हे सर्वात मोठं प्रश्नचिन्ह असतं. मग हे करत असताना अनेक आम्ही बूथ प्रमुखापासून काम केलं. वार्डामध्ये जे बूथ लेवलचं काम असतं, बुथावर बसणे, बुथात बुथा आपल्या बुथामधील असलेले लोक किती आहेत तर त्यांच्या त्यांच्याशी संपर्क साधणे, त्या लोकांना भेटणे, अशा पद्धतीने आम्ही काम करत होतो. आणि हे काम करत असताना अनेक अडचणी आल्या. भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी यापूर्वी कोणीही काम करत नव्हतं, कारण माणसं थांबली म्हणजे ती पडण्यासाठी थांबलेली आहे, असे भारतीय जनता पार्टीची अवस्था होती. कारण त्या यापूर्वीही कधीच दोन हजार सोळाच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीचा झेंडा या उदगीर शहरामध्ये चौबाऱ्याच्या खाली लागलाच नाही. तर पहिल्यांदा जर लागला असेल तर ते आमच्या मातोश्री माननीय सुशीलाबाई अर्जुनराव चव्हाण यांनाच यांनाच पहिल्यांदा तिथून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून लोकांनी निवडून दिलं आणि काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आमच्या मातोश्री यांनी केलेला आहे आणि लोकांची सेवा मोठ्या प्रमाणावर केलेली आहे.
बरं सर, आता निवडणुकीचे आता नगर परिषद बिगुल तर वाजलेले आहे, पण आता वेळ आता किती, आज पाच, आता जवळपास आता दोन डिसेंबरला आता मतदान आहे, बरोबर आहे, आणि तीन तारीखला रिझल्ट आहे. त्या पंचवीस दिवसामध्ये आता वेळ कसं ऍडजस्ट करणार, कसं मॅनेज करणार, आता नागरिकापर्यंत लोकांपर्यंत कसं पोहोचणार आहे तुम्ही? वेळ मिळेल का तुम्हाला? त्या वेळेमध्ये तुम्ही ऍडजस्ट करू शकाल का? नगर परिषदचे लोकांपर्यंत पोहोचू शकाल का? वेळ तर खूप कमी आहे, त्याचं कसं का करणार तुम्ही, कसं समोर जाताल लोकांपर्यंत?
अगदी बरोबर प्रश्न आहे. कारण नवीन माणसाला हे कुठेतरी वाटतं की आता थोडेसे काळ आहे, परंतु पाच वर्षाचा दोन हजार सोळा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत हा पाच वर्षाचा काळ जो आहे हा माननीय सुशीलाबाई अर्जुनराव चव्हाण आमच्या मातोश्री यांना वेळ मिळाला आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा केली. मग त्यामध्ये जर आपण पाहिलं तर लोकांना सार्वजनिक शौचालय बांधली आणि सार्वजनिक शौचालय बांधल्यानंतर लोकांच्या त्या ठिकाणी सोय झाली. त्यानंतर घरकुलची योजना असेल तर ती घरकुलची योजना दिली. त्यानंतर सार्व म्हणजे स्वतंत्र असे कुटुंबासाठी शौचालयाची व्यवस्था केली. त्या ठिकाणी नाले, रस्त्या, पाणी ह्या सर्व सोयी पूर्वी दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकवीस साली कार्यकाल संपल्यानंतर सुद्धा आतापर्यंत निवडणुका झाल्या नाही, त्यामुळं हा चार वर्षाचा काळ अतिरिक्त मिळाला, त्यामुळे लोकांसोबत राहण्याची संधी चांगली मिळाली. त्यामुळं हे सर्व आता नवखं राहिलं नाही, तर लोकांशी आमची नाळ आहे आणि त्यामुळे लोक आमच्या सोबत आहेत आणि आम्ही त्यांच्यासाठी काम करतो म्हणून ते लोक आम्हाला संधी देतात. अशाच पद्धतीने आणखी सुद्धा यात कमी काळ जरी असला तरी सं संधी फार मोठी आहे आणि लोक माझ्यासोबत असल्यामुळे निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी आम्हाला या उमेदवारी अर्ज देईल आणि ए बी फॉर्म देईल ही आशा आहे. आणि शंभर टक्के आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आहेत. त्यामध्ये माननीय माजी आमदार गोविंदांना केंद्रे, माननीय बसवराज बसवराज अण्णा बागबंदे, माननीय सुधीरभाऊ भोसले, माननीय माजी आमदार जे सात वेळेला या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून ते राहिलेले आहेत, असे आमचे या उदगीर नगरीमधील नगराध्यक्ष माननीय राजेश्वरजी निटुरे साहेब हेही आज भारतीय जनता पार्टीमध्ये असल्या आल्यामुळं ताकद भारतीय जनता पार्टीची वाढलेली आहे. त्यामुळे आज उदगीरमध्ये एक वातावरण चांगलं आहे की भारतीय जनता पार्टी शिवाय कोणाचाही झेंडा लागणार नाही आणि निश्चितपणानं आम्हाला आशा आहे की पुन्हा एकदा या भारतीय जनता पार्टीचा उदगीर शहरामध्ये झेंडा लागेल आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल.
बरं सर, एकच आता अर्धा प्र- एकच मिनिटाचा प्रश्न आहे. बरं, आता तुम्ही तर नगर नगर परिषद, आता नगर परिषदेमध्ये आले, नगरसेवक म्हणून तर तुम्ही राहिले, बरोबर आहे, बरेच दिवस म्हणजे पंचवीस वर्षाचा काळ गेला आहे. पण आता जर समजा तुम्हाला नगर अध्यक्ष व्हायची इच्छा असेल तर पक्षाने तुम्हाला सांगितले की बाबा तुम्ही अं, या वर्षी तुम्ही बरेच पद भूषवले, नगरसेवक झाले, पण नगराध्यक्ष व्हायचं आहे तुम्हाला, या उद्देशाने तुम्ही अं, काय करणार आहे? जर तुमची इच्छा व्हाय तुमची इच्छा आहे का नगर नगराध्यक्ष व्हायची, तर न- आता तुम्ही तर हे कुशिले पद, त्याच्यात काही नाही. आता तुमचं एक स्वप्न असेल की बा भावी आता नगराध्यक्ष हो असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही अं, कसं नियोजन करणार सर्व अध्यक्ष निवडून येण्यासाठी, जास्तीत जास्त अं, नगरसेवक निवडून येण्यासाठी काय प्रयत्न करत असाल, काय करत असाल तुम्ही?
नगराध्यक्ष पदाचा जर आपण विचार जर केला तर आता सध्याला या ठिकाणी खुल्या प्रवर्गामध्ये महिलाला आरक्षण सुटलेलं आहे. त्यामुळं खुल्या प्रवर्गातील महिलाला जर आपण जर संधी दिली आणि ती भारतीय जनता पार्टीची जर महिला असेल आणि त्याने काम केलेलं असेल किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या कुटुंबातील लोकांनी कामं केलेली असतील, तर तशा व्यक्तींना जर संधी दिली तर निश्चितपणे आपण त्यांच्यासोबत राहून काम करणार आहोत.
आणि सर्व काही आपल्यालाच मिळावं असं काही नसतं. तर आपण आपल्या परिवारातील, भारतीय जनता पार्टीच्या परिवारातील लोकांना ज्याला कोणाला संधी मिळेल त्यासाठी आम्ही शंभर टक्के काम करणार आहोत. आणि काम करत असताना फक्त नगराध्यक्षासाठीच न काम करता या प्रभागामध्ये वीस प्रभाग आहेत आणि त्या वीस प्रभागामध्ये महायुतीमध्ये आम्ही लढणार आहोत, असा वरिष्ठांचा आमचा संदेश आहे की महायुतीमध्ये आपल्याला लढायचं आहे आणि महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल तर त्यासाठी आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये वीसच्या वीस प्रभाग कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
अ, हे होते अ, रुपेंद्र चव्हाण साहेब, नगरसेवक. यांनी आता खूप पंचवीस वर्षापासून जे आहे ना या क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये आले, समाजाचं प्रबोधन काम करतात, एकमेकाच्या सुखामध्ये दुःखामध्ये धावून येतात आणि खूप मोठं ऐतिहासिक आणि सामाजिक असं काम केले आहे. एम जी न्यूज महाराष्ट्र संपर्क साधला त्याबद्दल खूप खूप अभिनंदन सर. आणि एम जी न्यूज महाराष्ट्रातर्फे प्रार्थना करतो की तुम्ही भावी नगराध्यक्ष व्हावं.
धन्यवाद.